मॅक मोहन यांचे चरित्र. मॅक मोहन 24 एप्रिल 1938 रोजी कराची, ब्रिटिश भारत, आता पाकिस्तान, येथे जन्मलेले मोहन मकिजानी हे एक प्रसिद्ध भारतीय अभिनेते होते, ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीवर अमिट छाप सोडली. महत्वाकांक्षी क्रिकेटपटू ते प्रतिष्ठित बॉलिवूड खलनायकापर्यंतचा त्याचा प्रवास त्याच्या अष्टपैलुत्वाचा आणि कलेची आवड यांचा पुरावा आहे. सुरुवातीला क्रिकेटपटू बनण्याचे स्वप्न घेऊन मॅक मोहन मुंबईत आला. मात्र जय हिंद महाविद्यालयात शिकत असताना रंगभूमीशी संलग्न झाल्यावर त्यांच्या आयुष्याला अनपेक्षित वळण मिळाले. शौकत कैफी सारख्या प्रस्थापित अभिनेत्याद्वारे प्रोत्साहित होऊन ते इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशन इप्टा मध्ये सामील झाले, ज्याने त्यांच्या अभिनय कारकिर्दीचा पाया घातला. हा नाट्य अनुभव अमूल्य ठरला, ज्यामुळे त्याला व्यावसायिकपणे अभिनय करण्यासाठी कौशल्य आणि आत्मविश्वास मिळाला. मॅक मोहनचा चित्रपटसृष्टीत प्रवेश दिग्दर्शक चेतन आनंदचा सहाय्यक म्हणून झाला. 1964 मध्ये आनंद यांनी दिग्दर्शित केलेल्या हकीकत या चित्रपटाद्वारे त्यांच्या अभिनयाची सुरुवात झाली. यामुळे 4 दशकाहून अधिक काळ असणाऱ्या आणि 200हून अधिक चित्रपटांमध्ये दिसणाऱ्या विपुल करिअरची सुरुवात झाली. 1970 आणि 1980च्या दशकात मॅक मोहन हे हिंदी चित्रपटसृष्टीत खलनायकी भूमिकांसाठी समानार्थी बनले. पारंपरिकपणे भीतीदायक शरीर नसतानाही त्याने कोंबड्यांचे आणि दुय्यम विरोधकांचे चित्रण करण्यात उत्कृष्ट कामगिरी केली. मर्यादित स्क्रीन वेळेसह कायमची छाप सोडण्याची त्याची क्षमता हा त्याचा ट्रेडमार्क बनला. त्यांच्या काही उल्लेखनीय चित्रपटांमध्ये डॉन 1978, कर्ज 1980, सत्ते पे सत्ता 1982, जंजीर 1973 आणि शोले 1975 यांचा समावेश होतो. 1975च्या क्लासिक शोलेमधील संभा या भूमिकेने मॅक मोहनचे बॉलिवूड इतिहासात स्थान निश्चित केले. गब्बर सिंगच्या डोक्यावरील बक्षिसाबद्दलच्या प्रश्नाला उत्तर म्हणून पुरे 5000, पूर्ण 50,000 या प्रतिष्ठित ओळीची त्यांची डिलिव्हरी भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात संस्मरणीय क्षणांपैकी एक ठरली. या संक्षिप्त परंतु प्रभावी कामगिरीने मॅक मोहनची अविस्मरणीय पात्रे तयार करण्याची प्रतिभा प्रदर्शित केली. हिंदी चित्रपटांच्या पलीकडे मॅक मोहनची अभिनेता म्हणून अष्टपैलुत्व त्यांच्या विविध भारतीय भाषांमधील कामातून स्पष्ट होते.
तो भोजपुरी, गुजराती, हरियाणवी, मराठी, पंजाबी, बंगाली आणि सिंधी चित्रपटांमध्ये दिसला. त्यांचे भाषिक कौशल्य भारतीय भाषांच्या पलीकडेही विस्तारले, कारण त्यांनी इंग्रजी, रशियन आणि स्पॅनिश चित्रपटांमध्ये संवादही दिले. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मॅक मोहनने 1986 मध्ये मिन्नी या आयुर्वेदिक डॉक्टरशी लग्न केले. मॅक मोहनच्या वडिलांना जुहू येथील आरोग्य निधी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तेव्हापासून त्यांचे नाते सुरू झाले, जिथे मिनी काम करत होती. या जोडप्याला 3 मुले होती, मुली मंजरी आणि विंती आणि एक मुलगा विक्रांत. विशेष म्हणजे मॅक मोहन हे लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडनचे मामाही होते, ज्यामुळे चित्रपट उद्योगाशी त्यांचे संबंध अधिक दृढ झाले. त्याच्या व्यावसायिकतेसाठी आणि त्याच्या कलाप्रती समर्पणासाठी ओळखले जाणारे मॅक मोहन हे घरच्या घरी वेगवेगळ्या पात्रांचा सराव करण्यासाठी प्रसिद्ध होते. त्याला बोलले जाणारे आणि लिखित इंग्रजीचे उत्कृष्ट ज्ञान होते आणि तो एक उत्सुक वाचक होता, विशेषतः वर्तमानपत्रे आणि रीडर्स डायजेस्ट मासिकाचा आनंद घेत असे. त्याच्या यशानंतरही मॅक मोहनने आयुष्याच्या अखेरीस आव्हानांचा सामना केला. नोव्हेंबर 2009 मध्ये त्याच्या उजव्या फुफ्फुसात ट्यूमर असल्याचे निदान झाले, जे नंतर फुफ्फुसाच्या कर्करोगात विकसित झाले. 10 मे 2010 रोजी वयाच्या 72व्या वर्षी त्यांचे निधन झाले आणि भारतीय चित्रपटसृष्टीवर प्रभाव टाकणारा वारसा मागे सोडला. मॅक मोहन यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीतील अनेकांनी शोक व्यक्त केला होता. त्यात दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन यांचाही समावेश होता, ज्यांनी त्यांची दयाळू स्वभाव असलेली सौम्य आत्मा म्हणून प्रशंसा केली होती. त्यांच्या निधनाने बॉलिवूडमधील एका युगाचा अंत झाला, परंतु भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांचे योगदान आजही साजरे केले जात आहे. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत मॅक मोहनच्या कार्याचे सर्वत्र कौतुक झाले, तरीही त्यांना मोठे पुरस्कार मिळाले नाहीत. तथापि भारतीय चित्रपटसृष्टीवर त्याचा प्रभाव, विशेषतः शोलेमधील त्याच्या भूमिकेने बॉलिवूडच्या इतिहासात त्याचे स्थान निश्चित केले आहे. सहाय्यक भूमिका संस्मरणीय बनवण्याची त्यांची क्षमता आणि भाषा आणि शैलींमध्ये त्यांची अष्टपैलुत्व यामुळे त्यांना उद्योगात एक आदरणीय व्यक्ती बनवले. त्यांच्या मृत्यूनंतरच्या वर्षांमध्ये मॅक मोहनचा वारसा त्यांच्या कुटुंबाद्वारे जगला. त्यांच्या मुलींनी चित्रपट उद्योगात करिअर केले आहे. मंजरी निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून काम करत आहेत.
चित्रपटसृष्टीतील कुटुंबाचा सतत सहभाग हा मॅक मोहनच्या चित्रपटनिर्मितीच्या कलेबद्दलच्या सततच्या प्रभावाचा आणि उत्कटतेचा पुरावा आहे. शेवटी, मॅक मोहनचे जीवन आणि कारकीर्द भारतीय चित्रपटसृष्टीतील अष्टपैलुत्व, समर्पण आणि पात्र अभिनयाच्या प्रभावाचा एक उल्लेखनीय पुरावा आहे. क्रिकेट उत्साही म्हणून त्याच्या विनम्र सुरुवातीपासून ते बॉलिवूडच्या सर्वात ओळखण्यायोग्य चेहऱ्यांपैकी एक बनण्यापर्यंत मॅक मोहनचा प्रवास चिकाटी आणि अनुकूलतेच्या भावनेला मूर्त रूप देतो, जे सहसा चित्रपट उद्योगातील यशाची व्याख्या करते. कमीत कमी स्क्रीन वेळेसह प्रेक्षकांवर अमिट छाप सोडण्याची त्याची क्षमता, विशेषतः शोलेमधील संभाच्या भूमिकेद्वारे, खरोखर संस्मरणीय सिनेमॅटिक अनुभव तयार करण्यात सहाय्यक कलाकारांचे महत्त्व अधोरेखित करते. मॅक मोहनची कारकीर्द 4 दशकांहून अधिक काळ पसरलेली आणि अनेक भाषांमधील 200हून अधिक चित्रपटांचा समावेश असलेली, केवळ त्यांची प्रतिभाच नव्हे तर अभिनयाच्या कलेबद्दलची त्यांची आवड देखील प्रतिबिंबित करते. त्याला मोठे पुरस्कार मिळाले नसले तरी मॅक मोहनचे भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदान कौतुकाच्या पलीकडे आहे. त्याचा प्रभाव त्याच्या अभिनयाचा कायमस्वरूपी प्रभाव, तोलामोलाचा आणि प्रेक्षकांकडून त्याला मिळालेला आदर आणि त्याने भावी पिढ्यांतील अभिनेत्यांना दिलेली प्रेरणा यातून स्पष्ट होते. मॅक मोहनचा वारसा त्यांच्या कुटुंबाचा चित्रपट उद्योगातील सहभाग आणि त्यांच्या सर्वात प्रसिद्ध भूमिकांच्या कायम लोकप्रियतेद्वारे चालू आहे. त्याची जीवनकथा कराचीपासून मुंबईपर्यंत, क्रिकेटच्या मैदानापासून ते सिनेमाच्या पडद्यापर्यंत बॉलिवूडमध्ये यशाकडे नेणारे वैविध्यपूर्ण आणि अनेकदा अनपेक्षित मार्ग समाविष्ट करते. शेवटी, मॅक मोहनचे चरित्र हे केवळ एका अभिनेत्याची कथा नाही, तर भारतीय चित्रपटसृष्टीतील परिवर्तनशील काळातील एक घटनाक्रम आहे. त्यांचे कार्य बॉलिवूडच्या लस्केपला आकार देण्यासाठी पात्र अभिनेत्यांच्या सामर्थ्याचा पुरावा आहे आणि चित्रपट रसिक आणि उद्योग व्यावसायिकांनी त्यांची आठवण कायम ठेवली आहे. मॅक मोहनचा महत्त्वाकांक्षी क्रिकेटपटू ते प्रतिष्ठित खलनायकापर्यंतचा प्रवास सिनेमाच्या जादूचे उदाहरण देतो, जिथे स्वप्ने बदलतात, करिअर विकसित होतात आणि अगदी लहान कामगिरी देखील चिरंतन प्रभाव टाकू शकते.